नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ऐरोली विधानसभेचे भाजप महायुतीचे उमेदवार आमदार गणेश नाईक यांनी एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे एकसष्ट मते मिळून महाविकास आघाडीचे उमेदवार एम के मढवी यांचा एक लाखाहून अधिक मतांनी पराभव करून ऐरोली विधानसभा एकहाती काबीज केली आहे. त्यांच्या या विजयात जनहित सेवाभावी संस्थेचाही मोठा हातभार लागला आहे. बहुजनांचे लोकनेते गणेश नाईक यांच्या निवडणूक प्रचारासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष balasheb mirje आणि त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कोपरखैरणे येथे जोरदार कामं करत घरोघरी जाऊन गणेश नाईक यांचा प्रचार केला होता. त्यामुळे आपल्या या नेत्यांच्या विजयाच्या अभिनंदनाचे बॅनर कोपरखैरणे सेक्टर दोन येथे संस्थेच्या वतीनं लावण्यात आलं होतं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष balasheb mirje, बाबासाहेब पाटील, अनिल कांबळे, सचिन कदम, दत्तात्रय निंबाळकर, वसंत कळकुंबे, दादा लादे, चंदू पाटील, बाबासाहेब गायकवाड, डिंपल सिंग, अरुण जानकी, प्रीतपाल सिंग, राम विजय सिंग, आयुष धनवडे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
जनहित सेवाभावी संस्था ह्या संस्थेच्या माध्यमातून माझे हे सगळे सहकारी आपले बाबासाहेब पाटील आहेत, त्याच्यानंतर आपले कांबळे जे आहेत, अनिलजी कांबळे आहेत, त्याच्यानंतर वसंत जे आहेत, डिंपल जे आहे, त्याच्यानंतर दादा लादे जे आहेत, सचिन कदम आहेत, त्याच्यानंतर चंदू पाटील आहेत, माझे सगळे सहकारी आहेत. सगळ्यांनी मिळून इथं जनहित सेवाभावी संस्थेच्या वतीने नाईक साहेबांचा आम्ही तन मन धनाने प्रचार केलेला आहे आणि नाईक साहेब प्रचंड मताने विजय झालेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. संदीप नाईक साहेब हे जरी महाविकास आघाडीमधून उभे जरी होते परंतु आमचे ते मित्र आहेत, आमचं त्यांच्यावरती प्रेम आहे, आम्ही त्यांचे वेलविशर आहोत. आणि आमची जी संस्था आहे जनहित सेवाभावी संस्था ही बिगर राजकीय आहे. एक राजकीय व्यक्ती म्हणून आम्ही त्यांना मदत नाही केली नाही. आम्ही एक संस्थेच्या वतीने आणि आमचे ते आम्ही त्यांचे वेलविशर असल्यामुळे आम्ही संदीप नाईक साहेब यांचा प्रामाणिकपणे प्रचार केला, परंतु ते अशा पद्धतीने हरतील असं आम्हाला वाटलं नव्हतं, याचा आम्हाला भरपूर दुःख होतं आणि त्या गोष्टीचा खेदही वाटतो. संदीप नाईक साहेबांनी गेल्या अनेक वर्षापासून बेलापूर मतदारसंघामध्ये पराम प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि ते आमदार झाले पाहिजेत अशा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, लाखो कार्यकर्त्यांची इच्छा होती, परंतु अपयश आलं, त्याचा आम्हाला खूप दुःख वाटतं.
जनहित सामाजिक संस्थेच्या वतीने गणेश साहेबांचा आम्ही खूप खूप मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना ते जिंकल्याबद्दल. आणि आम्ही तळमळी संपूर्ण संपूर्ण कार्यकर्ते मिळून आम्ही त्यांचं तळमळी कार्य केलेलं आहे आणि त्याचा आम्हाला खूप खूप गर्व आहे. आम्हाला
अच्छा काम किया है, बहुत अच्छा लग रहा है, जीत गए तो हम लोग को भी खुशी हो रही है बहुत.
जनहित ही संस्था ही बहुजनांच्या हक्कासाठी काम करणारी एकमेव संस्था आहे आणि गणेश नाईक हे बहुजनांचे नेते असल्यामुळे या संस्थेने त्यांना बरोबराने काम करून त्यांना विजयी केला, त्याबद्दल संस्थेच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन.
का आम्हाला खुशी वाटली साहेब जितले म्हणून, आम्हाला खुशी वाटली ना.
वतीने काम केलं.
संस्थेच्या वतीने काम केलं आम्ही. सगळे निवडून आले तर दा साहेबांनी निवडून निवडून आले ना, बरं वाटलं आम्हाला पण.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.